मुळशी तालुक्यात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची लोकप्रियता अफाट असल्याचं दिसून आलं. सिमरन मारणे या लाडक्या बहिणीने रांगोळीतून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुंदर छवी साकारली असून मुख्यमंत्रीपदी निवड झाल्याचा आनंद आणि लाडकी बहीण योजना सुरू केल्याने मुळशी तालुक्यातील अनेक बहिणींना आधार मिळाला. यासाठी फडणवीस साहेबांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील लाडक्या बहिणीच्या आग्रहास्तव मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या छबीची हुबेहूब रांगोळी साकारण्यात आली. 5000 चौरस फूट भव्य रांगोळीचे उद्घाटन लाडक्या बहिणींच्या हस्ते करण्यात आले. 100 फूट लांब, 50 फूट रुंद अशी कलात्मक रांगोळी काढण्यासाठी 4 दिवसांचा अवधी लागला. ही रांगोळी साकारण्यासाठी 15 रांगोळी कलाकारांचा समूह होता. 2000 किलोपेक्षा जास्त विविध रंगातील रांगोळीचा वापर करण्यात आला. या रांगोळीची झलक सागर मारणे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना मोबाईलवरून दाखवताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही या रांगोळीचे तोंड भरून कौतुक केले. लाडक्या बहिणींच्या अशा कलात्मक उपक्रमांमुळे आपली संस्कृती आणि कलेचा वारसा अधिक समृद्ध होत आहे, अशी भावना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी करून मुळशी तालुक्यातील सर्व लाडक्या बहिणींचे आभार मानून अभिनंदन केले. सध्या ही रांगोळी पाहण्यासाठी पुणे जिल्ह्यातील अनेक रांगोळी प्रेमी गर्दी करू लागलेत.